Only, if only you were mine, but I'm always someone else's baby. Guess I had my last chance.
जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललो आहोत देवगड या किल्ल्यावर. गडाचे प्रवेशद्वार हे गोमुखी बांधणीचे असल्याचे आपल्याला दिसते. गडामध्ये प्रवेश करताच आपल्याला श्री हनुमानाचे मंदिर दिसते. प्रवेशद्वार आणि तटबंदी आजही सुस्थितीत आहे. यापुढे आपल्याला समोर गणेश मंदिर दिसते. संकष्टी व गणेश चतुर्थी या दिवशी येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होती. गडावर असणाऱ्या इमारती सध्या भग्न अवस्थेत आपल्याला दिसतात. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे तीन मीटर रुंद आणि चार मीटर खोल असे खंदक आहे की जेणेकरून शत्रूला गडावर येता येणे शक्य होत नसे. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही बाजूला समुद्र व एका बाजूस जमीन असल्याकारणाने हा किल्ला सुरक्षित मानला गेला. आजच्या आधुनिक युगात मालवण, वेंगुर्ला येथील बोटी सुरक्षेसाठी आजही देवगड बंदरात उभ्या केल्या जातात. कितीही मोठे वादळ आले तरी देवगड बंदरामधील बोटींना काहीच नुकसान होत नाही. किल्ल्याचा परिसर हा मोठा असून आजूबाजूच्या परिसरावर या किल्ल्यावरून लक्ष ठेवले जात असे. किल्ल्याच्या मध्यभागी हा कोरीव पाण्याचा टाका आपल्याला दिसतो. किल्ल्याचे बांधकाम हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौसेनेचे प्रमुख असणाऱ्या कान्होजी आंग्रे यांनी सतराशे पाच साली केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक जलदुर्गांची निर्मिती केली, त्यापैकीच एक हा देवगड किल्ला होय. देवगड हा किल्ला सिंधुदुर्गमधील देवगड या तालुक्यात आहे. गडाचा आतील परिसर हा मोकळा आणि विस्तीर्ण असा दिसतो. काही मोजक्याच वास्तू गडावर शिल्लक आहेत. सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हा किल्ला मराठ्यांच्याकडून ताब्यात घेतला अशी नोंद आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.